Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार. आज मी चालली आहे देवाचा ताट आणायला. मेन गोष्ट मला खूप महिने झाले घ्यायचा होता. तर ही समई ना मला आंदनमध्ये भेटलेली होती, माझ्या आईने दिलेली होती ही समई. पण ही समई जास्ती मोठी नाही, छोटीच आहे. एक मिनिट, ही समई आहे ना, ह्या समईचा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे? ही समई लिकेज होते आणि लिकेज होते वर होते आणि लिकेजसुद्धा होते इथनं इथनं इथनं. त्यामुळे मला ही चेंज करून त्याच्या बदली मला देवाचा ताट घ्यायचा आहे. पित्तलचा असतो ना ते. तर घरातले सर्व कामं आवरून जायला लागतं. तर चला आता जाऊया दादरला आणि दाखव. तर आता मी आली आहे दादरच्या शारदा आश्रमाच्या साईडला. तर तिथे दुकान म्हणजे अशी लाईनीत दुकान आहे सर्वे, पित्तल, तांब्या, स्टील, जर्मर. तर ह्या दुकानात मी मध्ये समई घेतलेले होते, माझ्याकडे आहेत त्या दोन. तर हा दुकान ना खूप भा चांगला दुकान आहे आणि ह्या दुकानाचा मी मध्ये समई घेताना पण व्हिडिओ केलेला, त्यामुळे मी एवढं काही व्हिडिओ केला नाही. इथे एक व्यक्ती समई घेत होता, ती समई खूप जड होती, मी हात लावूनच फक्त बघितले तर मला भारी <laughs> वाटली. तर इथे बघा छोटे छोटे दिवेसुद्धा आहे, घंटी आहे, ताटं आहे छोटे छोटे. तर इथे मी ताटं बघते देवांसाठी. तर मला साधा सिम्पलच ताट घ्यायचं होतं, असे डिझाईनवाले ताटं नाही पाहिजे होते. इथे मला एक छोटासा टोप दिसला, तर मला टोप घ्यायची इच्छा जागी झाली मनामध्ये. तर मी चला घेऊया, फक्त चायसाठी तरी घेऊया. केक खायचं होतं मला आणि मी बोललेली मिस्टरला चला छोटंसं पीस घेऊया केकचं आणि खायला. पण मिस्टरांनी मोठं केक म्हणून मोठ्या ह्याच्यात घेतलं के जीचा. तर मी चला होईल दोन तीन दिवस आम्ही आरामात खातो. तर आता घरी चला, केकचं झालं आहे बघून आणि घेतलासुद्धा आहे फायनली केक, माझ्याच आवडीचा आणि योगिनीच्या आवडीचा. आम्ही आलो आणि वाजले बरोबर साडेसहा. नेत्रा मॅडमने देवपूजा करायची तयारी केली, नशीब. चला आता आम्ही खाते वडापाव, कारण नेत्राने सांगितलेलं होतं येताना मम्मी वडापाव घेऊन या. नेत्रा तुला विचारली तू
हा मग.
खरं सांग, जेवली?
जेवली?
नेत्रा श्रावणामध्ये जेवत नाही, श्रावण
घरातलं जेवण चालत नाही मला श्रावणमध्ये.
फक्त वडापाव खाते ना आणि दुपारचा समोसा पाव.
हो.
जेवण होतं, जेवली का नाही? योगिनी तू जेवली? भाजी चपाती कशी होती? बाई या मिस्टर काय बोलतच नाही यार.
आ आ.
तुला काय वाटतं मिस्टर, तू जेवतो?
हा, मी दोन आज दोन दोन चपात्या दोन वेळा खाल्ल्या ना.
बघ डबा संपवला.
एक
ए इथे या लवकर या, चल लवकर या, वडापाव ठेव.
वडापाव ठेवतो. भाजीपाव खायला येते तुला, हे खाता नाही येत.
हे बघा इथे इथे डबा हाय. ए या या लवकर या.
भाजी पण खाल्लीच नाहीये.
हा ही बघ कोबीची भाजी तिखट बनवलेली होती आणि चपात्या खाली पडलेल्या, चपात्या खाली नाही ना पडलेल्या. चल मग ये वडापाव ठेव.
चपातीने वडा खा.
आ लवकर या खाली, नाही तर मी मारेन. लवकर ये, चल पटकन या.
तू आलीस ना आज, नाही तर डबा तिने फेकला असता बाहेर.
ओ हो असं आहे काय?
आणि तुझी चाची दिली असते.
इथे जवळ या.
पप्पा आ, दोन हप्तेच राहिले डब्बे.
हा.
म्हणजे मिष्ट फेकला असता म्हणजे काय?
हे लोक फेकतात बाहेर.
असं नाही नाही असं नाही, प्लॅन झाला असं हिचं.
चल का
पप्पा हम्म, पप्पा
आता हे योगिनी खाणार. योगिनीला मी
मला काय बोलतो, मी नाही फेकले नाही काय डब्बे.
योगिनीला मी दोन चपात्या आणि भाजी दिलेली, पण तिने चपाती वाटतं दीड चपात्याच खाल्ले.
हा एक चपाती खाल्ली आणि अर्धी आहे.
नाही हा या अर्धे दीड खाल्ली.
हा मग मी दीड चपातीच बोलली.
दीड, अगं दीड शाने, तिने दीड खाल्ली.
दीड म्हणजे
वन पॉईंट फाय.
वा या लोकांना शाळेत. मग आता अर्धी आहे ना चपाती, आणि भाजी केवढी आहे बघ.
अर्धी भाजी खाल्ली आहे, दीड राहिली आहे.
आता तू भाजी काय हो वडापाव ठेव खाली. मग ही भाजी पण खाणार तू आणि चपाती
मी वडा चपाती खाते.
नाही, तू भाजी चपाती खा, मी मारणार तुला.
दोन हप्ते राहिले आहे.
हो हिला सांगा.
खाणार का ती?
हा खाणार ना नक्की ना?
भाजी पण खाणार.
हम्म.
रडाय वडापाव खातानी ना सुचलं तुला. हा एवढी मी भाजी चपाती एवढ्या मेहनत करून मी बनवते, आ तू रिटर्न आणते आणि तू फेकणार आता. मी मी नसते तर फेकली असती तू. कुठ कशी कुठे फेकली असती?
झाडाखाली.
झाडाला देण्यापेक्षा पोटाला दे सुकडे. बापामुळे ती अर्धी खराब झाली आहे.
हम्म. वडापाव.
ही बघा भाजी संपवली आणि चपात्या पण संपली. तर दादरवरनं आली, त्याच्यानंतर थोडा आम्ही नाश्ता केला, तसंच वडापाव आणलेला होता. आणि तो केल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे संध्याकाळचं माझ्याकडे पाण्याचा रोंबाट असतो. मग पाणी भरून घेतलं, मशीनमध्ये कपडे टाकले आणि जेवण होतं तो दुपारचंच होतं जेवण, तोच गरम करून घेतला. तर दादरला याच्यासाठी गेलेली होती मी की मला हा ताट घ्यायचा होता. हा बघा हा ताट घ्यायचा होता आणि हा ताट का घ्यायचा होता त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. की तुम्हाला दाखवली ना ती समई लिकेज होत होती, त्यामुळे मी बोल- असं लिकेज काय ठेवायचं नसतं. आणि मी कुठलीच गोष्ट ना माझ्याकडे असं तुटलेली फुटलेली असेल ना ते मी घरात आधी ठेवतच नाही. मी लवकरच्या लवकर ती बाहेर हे करते. तसं आपल्या घड्याळ असू किंवा घरात काय तुटलेले फुटलेले दो योगिनीचे पण खेळणी असेल ना ते मी जास्त टाइम ठेवत नाही, ती मी भंगारवाल्याला देऊन टाकते. फक्त ही समईचाच हा प्रॉब्लेम होता आणि समई लिकेज होती. गेला आता मी दीप अमावस्या पूजा होती, त्याच्यानंतर मी तो दिवा ला ती समई लावलेली होती, पण अक्षरशः ती समई पुरी अशी लिकेज होत होतं, त्याचं तेल पुरा खाली पडत होतं आणि ते वात लावलेली होती ना ती पण एकत्र होऊन सर्व पेट घेतलेली होती त्या समईने. तर मी बोलली जास्ती आता ही समई आपण ठेवून काय फायदा नाही, लवकरच्या लवकर आपण चेंज करूया, त्याच्या बदली काहीतरी घेता येईल. तर मी हा ताट घेतलाय आणि हा ताट ह्याच्यासाठी घेतलाय की मी माझ्या मंदिरातले देव आहे ना ते मी काय करते, इस्टीलचा मोठा ताट आहे त्याच्यात मी त्यांना काढते. मग मी असेच आयडिया केली, कारण माझ्याकडे दोन दोन तामण आहे, एक छोटा तामण आहे एक मोठा तामण आहे. त्यामुळे मला गरजच नव्हती ताट घ्यायला. पण तेव्हा मी देव मंदिरामध्ये घेते ना स्वच्छ करायला, तेव्हा ते मी स्टीलच्या ताटात घेते. तर मी बोललेली की ह्या ताटात देव ठेवून स्वच्छ करता येईल, त्यासाठी मी हा ताट घेतला. तर हा ताट कितीला पडला ते पण मी तुम्हाला सांगते. हा ताट आम्हाला साडेसातशे रुपयाला पडला आणि माझी जुनी समई होती ना त्याचे तीनशे रुपये आले, म्हणजे वरती आम्ही साडेतीनशे रुपये दिले आणि हा ताट घेतला. तर हा ताट मला खूप छान वाटतो आणि मस्त आहे, मजबूत. शांती आश्रम साईड तिथनं घेतला, दादर साईडला. तिथे कसं लाईनीतच सर्व दुकानं म्हणजे भांडी, स्टीलची भांडी, चर्माची भांडी, पित्तलची ता भांडी, तांबे सर्व म्हणजे तिथे भेटतात. होलसेलचाच आहे तो पुरा दुकान. तर चला एक ताट घेऊन आली आहे मी, मला आणि खूप आवडला. तर मी देव स्वच्छ करायच्या वेळी ना देवांना मी ह्याच्यात ठेवेल, यासाठी मी हा ताट घेतला. पोवाळ्याचा असेल तर हा ताट पण छान आहे, किंवा आपल्या दो देवासमोर फुलं किंवा हळद कुंकू हा ह्याच्यासाठी पण छान आहे, किंवा काही गोड देवांसाठी ठेवायचं असेल, एवढं मोठं तर नाही ठेवणार, निवेद निवेदाचं ताट बीट देवासाठी ठीक आहे. घेतला मी हा पातेला आणि हा पातेला फक्त एकच पातेला घेतला, तो मला पडला साडेसातशे रुपये. नऊशे रुपये बोलत होता, नंतर आठशेवर आला, मग साडेसातशेवर आला. आणि हा पातेला पित्तलचा आहे आणि जड सुद्धा आहे हा पातेला. हा मी कशासाठी घेतला ते पण तुम्हाला सांगते. हा मी चायसाठी खास करून घेतलाय. काय मध्ये चाय किंवा जेवण करून म्हणजे बनवलं तर खूप चवीदार होते. तर मी बोलली चला आपण चायच पिऊ, आपला एवढाच नशीब आहे की ह्याच्यामध्ये चाय बनवून पिण्यासारखं. तर काय घेऊ हळूहळू बघूया. आता हा छोटा टोप घेतलाय, उद्या मोठा टोप घेईल. तर हा टोप घेतलाय मी चायसाठी.
तसं म्हणायला गेलं तर हा माझा शॉकेश खूपच तीन कप्प्याचा आहे, पण मी बोलली चला आपल्याकडे आता अर्धा तास आहे, तोपर्यंत मी हा कप्पा एक स्वच्छ करून घेते. तसं मला पुरा शॉकेस स्वच्छ करायचं होतं पण तेवढा वेळ नव्हता, कारण मिस्टर यायच्या आधी हा पसारा मला उचलला पाहिजे, नाही तर ते चिडचिड करत असतात की हे काय पसारा काढून ठेवला आहे असं बोलत असतात. त्यामुळे मी बोलले चला अर्धा तासात एक कप्पा होईल माझा स्वच्छ करून. तर इथे मी जास्ती काय या ड्रॉमध्ये ठेवत नाही, एक्स्ट्रा काला धागा असतो आणि सब सेफ्टी पिन असतात, दो असे दोन तीन फण्या एक्स्ट्रा, आणि नेत्राचा डेली वापरायचा चष्मा आहे, बस एवढंच ठेवते, बाकी काय ठेवत नाही. बाकी इथे मी खालच्या कप्प्यामध्ये मी ना माझी शिलाई मशीन ठेवते. आणि आपल्याकडे मोठ्या थैल्या असतात ना एक्स्ट्रा, ते आपण डीमार्टला जाताना घेऊन जातो, त्या थैल्या असतात, बाकी काही नसतं. तरी पण ह्याच्यामध्ये मी छोट्या थैल्यांना मिक्स करून घेतलेल्या होत्या, तर मी चला हे काढून घेते, कारण मोठ्या थैल्या एका थैलीत ठेवले ना ते बरे पडतात आणि छोट्या थैल्या. ते इथे मी माझी शिलाई मशीन पुसून घेतले. आणि ह्या थैलीमध्ये माझं शिलाई मशीनचं थोडं छोटं मोठे धागे किंवा काही मशीन आहे ते मी ठेवून देते. माझा शोक म्हणजे कपाट स्वच्छ करून झाला आहे फायनली.
आली आहे. मगाचपासून खेळत होती इथे बाहेर आणि आता साडे दहा वाजायला आले. एवढ्या रात्रीची ती एवढ्या अंधारातून येते बघा. काय करत होती मगापासून तू?
लपा
काय मोठ्याने बोल. तू काय खेळत होती?
लपाछुपी.
कोणाबरोबर? दादांबरोबर?
नाही माझी ये नाही अमुकची मम्मी आहे ना, मी आम्ही खेळत होतो.
मग अमोलची मम्मी पण खेळत होती
हा.
यांच्या यांच्या कामाला. तसं नेत्रा ट्युशनला गेली, मिस्टर गेले जॉबला परत. आणि आठ वाजले, मी दरवाजा लावून घेतला. तेव्हा ही बोलते पण तुमचा दरवाजा बंद होता. आमचा दरवाजा बंद होता ना, हा तर दरवाजा बंद होता, त्यामुळे पण ती आली नसेल.
हा.
आता साईडला हो, नाही तर मार खाईल तू. उंदीर मामाला अशी सतवते आम्हाला. मी बोल का मिस्टर योगिनीची गंमत.
काकीच आहे काकी.
इथे ही झोपली, इथे काय कपडे काहीतरी करत होती ना. मी बत्ती आहे ना, दिवा बत्ती जरा वर म्हणजे जाईल ना म्हणून ती थोडी मी ना मिस्टर वरती करत होती, ती इथेच उभी राहून. ही इथे झोपली योगिनी सोफ्यावर, अचानक उठली उठली आणि तिथे बसली वा. मी बोलली ए, काय झालं, काय करते तू? तरी मी बोलली, योगिनी, मग ते पाणी पिते. मी बोलली, असा पाणी पिते?
बाप्पा येतोय वाटते.
एक कानाखाली मारली तिचे,
नाही नाही, बाप्पा येतोय, गणपती बाप्पा.
एकच कानाखाली मारली. म्हणजे उठ, मोरीत जा, तोंड धु, हात धु आणि मग पाणी पी. आणि लाल पुरी इथे पडलेली होती अशी.
मला वाटलं गटारी गटारी.
अशी योगिनीची गंमत आज संध्याकाळी. तिला मेन गोष्ट ना खूप ताण लागते, म्हणून तिच्यासाठी मी दोन बाटल्या भरून ठेवलेल्या असतात. पण एवढी ती झोपेत होती ना, ती झोपेत उठली, बसली सोफ्यावर आणि ते हे करत होती, असं असं करत होती ती. मी व्हिडिओ करणार होती पण व्हिडिओ मोबाईल चार्जिंगला होता आणि
तू कसला व्हिडिओ करणार? हिला काय होतं, हिला काय
आ मी बाचकली. मी ही काय अशी करते अचानक लहान बाबू सारखी. बघा कशी बसली. चला आता आम्ही केक कापणार आहे, कारण मग अशी आम्ही केक आणलेला होता आणि असंच टाइमपास म्हणून, कारण आज मला ना केक खायचं मन करत होता, म्हणून मी मिस्टरांना बोलली की आपण थोडंसं ओ तर ते छोटे छोटे पीस कितीला असतात?
मम्मा एक किलो चालायचं. हा, हाफ के जी.
सिक्स्टी फिफ्टी पन्नास साठ असे असतात.
हा आता हिला मार दिला इथे हिला ना हिला
आता तू वापरू नको आता, योगिनी, खराब झालाय.
पप्पा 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 पप्पा.
गोल गोल फिरते कॅमेऱ्याच्या.
उद्या उद्या मला दे हा. उद्या मला हे दे, मी मोबाईल घेऊन जाणार.
नाही, नवीन फोन आणायचा आहे.
आता डिस्प्ले ठेवू, डिस्प्ले लावून.
मम्मी येईल आता तुझी, घरी जा. ओय घरी जा. नाही बोलते.
म्हणजे नवीन फोन घेऊन आलाय.
चला आता आम्ही केक कापतोय. कोणाचा बर्थडे बिड्डे नाहीये, मला आज केक खायचा होता. तर आता योगिनीला चाव. आरवी काय करते दीदी?
मला इच्छा वाटते मी मला धपाटं मला धपाटं
काय दबादब मारेल,
धपाटा
दबादब बोलली.
धपाटा.
काय कशी मारेल तू आरवी? दीदी रडेला तू मारला तर दीदीला.
हम्म दीदी नाजूक रडकी आहे.
दीदी नाजूक आहे आमची.
उय,
तू का ग? Happy birthday to you, happy birthday to Yogini, happy birthday to you Aarvi, happy birthday to you. आता चल
बस बस.
थांब,
ए.
तिला देते बघू, छोटी आहे ना ती. आता हिला घरी पाठवूया.
ऐकला.
काय केक कसा आहे आरवी?
केक
तुला आधी गाण केली ना पट्ट्या?
अशी करायची.
हा असं का?
मी स्टँडर्ड आहे.
हम्म बरोबर बोलते. असं खाल्लं ना सांडणार नाही. अंगापेक्षा हिला मोठा चमचा दे. रात्रीचे वाजले आहे साडे अकरा आणि केक खाल्ल्यामुळे काय होतं, जेवण थोडा लेट केला आम्ही. तर आता भांडी घासायची आहे. तर माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय, गुड नाईट.